श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण बघणार आहोत युरिया खताबद्दल. हे युरिया आहे शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये शेहेचाळीस टक्के नायट्रोजन आहे. त्याचबरोबर ही पंचेचाळीस किलो या पॅकिंग मध्ये बॅग आहे आणि हे आहे एन एफ एल या कंपनीचं, म्हणजे नॅशनल फर्टिलायझर लिमिटेड या कंपनीचं. हे भरपूर कंपनीचे युरिया येतं, पण आज आपण हे घेतलं आहे एन एफ एलचा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही म्हणता युरियाबद्दल काय व्हिडिओ बनवायचा, युरियाबद्दल तर सगळ्यांना माहित आहे. तर शेतकरी मित्रांनो, युरियाबद्दल व्हिडिओ बनवायचा आहे कारण आहे आणि युरिया हा मार्केटमध्ये सगळ्यात स्वस्त मध्ये शेतकरी बंधूंना उपलब्ध होणारा म्हणजे मिळणारा खत आहे, त्यामुळे ह्याचा वापर खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर शेतकरी मित्रांनो, युरियाची ऍक्च्युली खरी प्राइस तुम्हाला माहित आहे का, खरी किंमत तुम्हाला माहित आहे का? तर नाही. याची खरी किंमत आहे शेतकरी मित्रांनो दोन हजार त्र्याण्णव रुपये. हे बघा, दोन हजार त्र्याण्णव या बॅगवर, प्रत्येक बॅगवर दिलेलं असतं दोन हजार त्र्याण्णव रुपये ही या युरियाची किंमत आहे. तर तुम्ही म्हणता मग आम्हाला दोनशे सहासष्ट रुपये पन्नास पैशामध्ये का मिळतं? तर कारण आहे शेतकरी मित्रांनो, आपलं भारत सरकार, आपलं भारत गव्हर्नमेंट, आपलं शासन आपल्याला युरिया या खतावर खूप मोठ्या प्रमाणात सबसिडी देतं, त्यामुळं आपल्याला दोनशे सहासष्ट रुपये पन्नास पैशाला युरिया उपलब्ध होतं. त्या म्हणजे एन एफ एल या कंपनीने हा युरिया दोन हजार त्र्याण्णव रुपयामध्ये खरेदी केला आहे, पण तो आपल्याला दिलेला आहे त्यांनी दोनशे सहासष्ट रुपये पन्नास पैशामध्ये. उरलेले मधले अठराशे सव्वीस रुपये पन्नास पैसे हे कुठे गेले? तर हे पैसे ज्या वेळेस आपण पॉस मशीन मधून खत खरेदी करतो, पॉस मशीन म्हणजे काय, अशी मशीन असते कृषी सेवा केंद्रावर, ह्या मशीनवर ज्यावेळेस आधार कार्ड देऊन आपण थंब लावून ज्यावेळेस खत खरेदी करतो, एक बॅग दोन बॅग, त्यावेळेस ते खत मशीन मधून मायनस झाल्याच्या नंतर हे अठराशे सव्वीस रुपये पन्नास पैसे ते कंपनीला मिळतात. शेतकरी मित्रांनो, पॉस मशीनवर खत खरेदी करजा. पॉस मशीनवर खत खरेदी करण्याचा फायदा आपल्याला एवढाच आहे की जेही मार्केटमध्ये डुप्लिकेटपणा आहे, बोगसगिरी आहे, ही बोगसगिरी तुमच्यासोबत होणार नाही, त्या बोगसगिरीला आळा बसल. त्याचबरोबर जे अडकलेले कंपनीचे पैसे आहेत सबसिडीचे, ते कंपनीला मिळतील. जोपर्यंत आपण पॉस मशीनवर खत खरेदी करणार नाही तोपर्यंत ते कंपनीला पैसे मिळणार नाहीत आणि आपल्यालाही फायदा त्याचा खूप चांगल्या प्रमाणात होतो, कारण बोगस खत आपल्याला मार्केटमध्ये मिळणार नाहीत. शेतकरी मित्रांनो, हे सबसिडीचे रेट या महिन्यातले आहेत, ह्याचे रेट दर महिन्यामध्ये चेंज होत असतात, कमी अधिक होत असतात, कारण युरिया गव्हर्नमेंटला बाहेर देशामधून आयात करावा लागतो, त्यामुळं त्या त्यावेळेसचे जे आंतरराष्ट्रीयमध्ये रेट असते, बाजारामध्ये रेट असते, त्यावेळेसची सबसिडी, त्यावेळेसचे रेट त्यांना खरेदी करावं लागतात आणि त्याप्रमाणे त्यांना सबसिडी द्यावी लागते. कदाचित पुढच्या महिन्यामध्ये बावीसशे रुपयाला रेट असू शकतात किंवा एकोणीसशे असू शकतात, त्याप्रमाणे गव्हर्नमेंट त्या कंपनीला सबसिडी देतं आणि आपल्याला सबसिडी काटून हे खतं अवेलेबल होतात. हे युरिया सोडून अजून बरेच कंपनीचे खतं आहेत, दहा सव्वीस आहेत, बारा बत्तीस आहेत किंवा एमओपी आहे, सिंगल सुपर फॉस्फेट आहेत, असे बरेच खतं गव्हर्नमेंट आपल्याला बाहेर देशातून आयात करून सबसिडीवर उपलब्ध करून देतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपलं कर्तव्य आहे खरेदी करता वेळेस पॉस मशीनद्वारेच खत खरेदी करावा.
याच्याबद्दल काही शंका असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला कमेंट करून कळू शकता. जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि मला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.